पण आज जो अनुभव आपण आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत या हावडा ब्रिजबद्दल, हा अनुभव थोडा वेगळाच आहे. ज्या वेळेस मी ही स्टोरी वाचू लागलो त्यावेळेस माझ्या पायाच्या मुंग्या देखील माझ्या डोक्यामध्ये घुसल्या होत्या आणि मी विचार करू लागले, माय गॉड, असं कुण्याही फॅमिलीसोबत होऊ नये. झालं ते आता झालं, पण यापुढं कुण्याही फॅमिलीसोबत होऊ नये. इतकं भीतीदायक आणि इतकं खतरनाक. या आजच्या जगामध्ये अशा गोष्टींवर जास्त विश्वास करणं माणसाला खूप कठीण वाटतं. पण ज्या वेळेस यांनी हा अनुभव मला सांगितला त्यावेळेस खूप खूप म्हणजे खूप भयंकर वाटलं. जगामधल्या सर्व देशांमध्ये श्रेष्ठ संस्कृती म्हटलं की आपल्या भारताचं नाव सर्वप्रथम येतं, कारण की आपल्या भारतामधल्या संस्कृतीमध्ये ज्या प्रथा आहेत त्या प्रथा इतर कोणत्याही देशातल्या संस्कृतीमध्ये नाही आहेत. इतकी सुंदर संस्कृती तुम्हाला इतर कोणत्याही देशामध्ये भेटणार नाही. याच्यामधलीच एक प्रथा अशी आहे की जर माणसाने एखादं घर बांधलं, एखादा व्यवसाय बांधला, एखादी गाडी घेतली, माणसाच्या आयुष्यामधलं एखादं मोठं काही असेल आणि ते माणसाच्या समोर घडून आलं तर तो माणूस त्या गोष्टीची पूजा केल्याशिवाय, त्या गोष्टीचं उद्घाटन केल्याशिवाय त्या गोष्टीचा वापरही करत नाही. आपल्या संपूर्ण भारतामध्ये ही परंपरा चालत आलेली आहे आणि आज हीच परंपरा इतर बाहेर देशामध्ये सुद्धा चालत आलेली आहे. कोणतीही वस्तू बांधू द्या, कोणत्याही माणसाने ते उद्घाटन वगैरे सगळं करतात म्हणजे करतातच. पण आपल्याच देशामध्ये एक शहर असं आहे की त्या शहरामध्ये विशाल असा पूल बांधलेला आहे, पण त्या पुलाचं उद्घाटन आजसुद्धा झालेलं नाही आहे. 1937 सालपासून 1943 सालपर्यंत या पुलाचं बांधकाम झालं आणि 3 फेब्रुवारी 1943ला या पुलाला वापर करण्यासाठी बाहेर काढलं. बाहेर म्हणजे बाहेरच होता, पण वापर करण्यासाठी उघडला गेला आणि त्या पुलाचं नाव आहे हावडा ब्रिज असं. पण कदाचित त्या पुलाचं उद्घाटन न केल्यामुळं, त्या पुलाची पूजा न केल्यामुळं काही माणसांना तिथं काही अलगच अनुभव आलेले आहेत. आणि आता याच्या मागे एक असं कारणसुद्धा आहे की त्या पुलाचं उद्घाटन का केलेलं नाही. जेव्हा दुसरं महायुद्ध चालू होतं, म्हणजे विश्वयुद्ध दुसरं चालू होतं, त्यावेळेस सैनिकांना जाण्यासाठी जागा नव्हती आणि त्याच कारणामुळं गडबडी गडबडीमध्ये न उद्घाटन करता या पुलाचा वापर करण्यात आला. आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्या भारत देशामध्ये जितक्या पण सरकार आलेल्या आहेत त्या कोणत्याही सरकारनं त्या पुलाकडं लक्षच दिलं नाही आणि त्या कारणामुळे त्या पुलाचं उद्घाटनसुद्धा झालं नाही. आता तुम्हाला तर माहिती आहे, कोण्या पुलाचं उद्घाटन नाही झालं, कोण्या घराचं उद्घाटन नाही झालं, कोणती पूजा नाही झाली, तर कदाचित तिथं मिनिमम प्रॉब्लेम्स अशा येऊ शकतात. तर अशाच प्रॉब्लेम्स या पुलावर सुद्धा यायला लागल्या, जसं की भूताच्या, प्रेताच्या, निगेटिव्हिटी एनर्जीच्या. आणि खूप असे सैनिक त्यावेळेस मेले होते युद्धामध्ये, जे त्या पुलावर तसेच पडले होते.
त्यांचे जे शरीर आहेत, मृतदेह आहेत, ते फक्त असे मशीननं गोळा करून नेले होते. आता विश्वयुद्ध म्हणल्याच्यानंतर नासोडा तर होणारच आणि त्याच कारणामुळं त्या पुलावर थोड्या काही प्रॉब्लेम यायला लागल्या. आता त्या पुलाच्या खाली वाहत असलेल्या हुगळी नदीच्या काठावर काही पहलवान आपली कसरत करत असतात. पण त्याच वेळी काही पहिलवानांना असं भासतं की नदीमध्ये कुणीतरी आपला हात वर करून मदतीची बुहार मागतोय. त्याच वेळेस काही पैलवान नदीमध्ये उड्या टाकत त्यांना वाचवण्यासाठी त्या हाताकडे जातात. पण जेच त्या हाताजवळ जातात तर तो हातही गायब आणि तेथील तो माणूसही गायब. असं बरेच वेळा झालेलं आहे. काही जणांना तर त्या पुलावर भर दिवसा पांढरी साडी घातलेली बाई मध्य रस्त्यावर उभी राहिलेली दिसली आणि जेच गाडी जवळ गेले की जोरात खिंकाळते, असं काही माणसाचं बोलणं आहे आणि असं काही माणसाचा अनुभव आहे. पण आज जो अनुभव आपण आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत या हावडा ब्रिजबद्दल, हा अनुभव थोडा वेगळाच आहे. ज्या वेळेस मी ही स्टोरी वाचू लागलो त्यावेळेस माझ्या पायाच्या मुंग्या देखील माझ्या डोक्यामध्ये घुसल्या होत्या आणि मी विचार करू लागले, माय गॉड, असं कुण्याही फॅमिलीसोबत होऊ नये. झालं ते आता झालं, पण यापुढं कुण्याही फॅमिलीसोबत होऊ नये. इतकं भीतीदायक आणि इतकं खतरनाक या आजच्या जगामध्ये अशा गोष्टींवर जास्त विश्वास करणं माणसाला खूप कठीण वाटतं. पण ज्या वेळेस यांनी हा अनुभव मला सांगितला त्यावेळेस खूप खूप म्हणजे खूप भयंकर वाटलं. कोलकात्यामध्ये एक राहणारी फॅमिली आहे. फॅमिली मुस्लिम समाजाची आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाबा हॉरर स्टोरीमध्ये समाज सांगण्याचं काय काम आहे, पण हा एक पॉईंट आहे ज्या जाग्यावर ही गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये पटकन चमकेल. कारण की हिंदू समाजामध्ये अशी प्रथा नाही आहे किंवा अशी गोष्ट करणं कॉमन नाही आहे. कदाचित कुणाकुणाच्या घरी केली जात असेल, पण रेग्युलरली हिंदू धर्मामध्ये असं केलं जात नाही. पण मुस्लिम समाजामध्ये ही गोष्ट खूप कायम आहे आणि ती कोणती गोष्ट आहे ही तुम्हाला स्टोरीमध्ये समोर कळेलच. आता उतावळे नका हो. तर कोलकात्यामध्ये ही फॅमिली राहत असते. काही कारणास्तव ही फॅमिली कोलकात्याच्या बाहेर गेली होती. हुगळा नदीहून त्या हावडा ब्रिजवरून दुसरीकडे जाता वेळेसच हे असा प्लॅन बनवतात की येता वेळेस आपण हावडा ब्रिजवर थांबायचं आणि या नजाऱ्याचा थोडासा आनंद घ्यायचा. आणि ठरल्याप्रमाणे वापस आल्याच्या नंतर ती फॅमिली त्या कारमधून उतरते आणि त्या हावडा ब्रिजचा नजारा घेते. आता हावडा ब्रिज कोलकात्यामध्ये सर्वात प्रिय असलेलं पर्यटन स्थळसुद्धा आहे. तिथं बरेचसे लोक येतात आणि त्या नजाऱ्याचा आनंद घेतात. त्याच प्रकारे ही फॅमिलीसुद्धा त्या नजाऱ्याचा आनंद घेऊ लागली. या फॅमिलीमध्ये नवरा आणि बायको आणि दोन लेकरं अशी यांची छोटीशी फॅमिली असते. मुलगी असते 10-12 वर्षाची आणि मुलगा असतो 4 वर्षाचा. तर हे चौघेजण त्या हावडा ब्रिजवर उतरतात आणि त्या पाण्याचा, त्या नद्याचा आणि त्या वातावरणाचा फुलपणे आनंद घेतात.
आनंद घेता घेता त्या 12 वर्षाच्या मुलीची नजर एका वस्तूवर पडते. त्या वस्तूजवळ जाते, त्या वस्तूला उचलते, तर ती वस्तू असते एक बाहुली. मार्केटमध्ये भेटते ना आपली साधी बाहुली, एकदम नॉर्मलशी बाहुली. तिच्याकडे पाहिलं तर टपरासारखी दिसते, असे खालीवरी केलं तर तिचे डोळे असे खालीवरी होतात, तशा टाईपची ती बाहुली होती. आणि तशी बाहुली त्या मुलीला दिसली. ती बाहुली उचलते आणि तिच्या आईकडे आणते आणि आईला म्हणते की आई, बाहुली सापडली मला, घेऊ का घरी? आता ही स्टोरी त्यांनी मला मराठीमध्ये नाही बरं का, हिंदीमध्ये शेअर केलेली आहे, पण मी तुम्हाला मराठीमध्ये कन्वर्ट करून सांगतोय, कारण की आपल्या चॅनलवर जास्त करून मराठी ऑडियन्स आहे, हिंदी ऑडियन्स नाही आहे आणि हिंदी फारसी जास्त जमत पण नाही. कदाचित ही स्टोरी मी हिंदीमध्ये हिंदी चॅनलवर सुद्धा टाकेल. तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता, अनलाईक हॉरर हिंदी म्हणून आहे. त्याच्यावर काय फारसी हिंदी जमत नाही, थोडीफार जमली. त्याच्यामध्ये एक स्टोरी मी तिथं शेअर केलेली आहे. तर कदाचित तुमची जर म्हणले की बाबा ही स्टोरी आम्हाला हिंदीमध्ये पाहिजे, तर मी त्या चॅनलवर हिंदी स्टोरीमध्ये हिंदीमध्ये बनवून टाकण्याचा प्रयत्न करेन आणि टाकेन पण, अर्धवट हिंदी अर्धी ही गुलाबी हिंदी म्हणतो ना आपण, तशा टाईपची. तर चला, स्टोरीवरचं फोकस न करता आपण आपल्या स्टोरीकडं वळूयात. तर ती मुलगी ती बाहुली घेऊन तिच्या आईकडे येते. तिची आई त्या बाहुलीला बघते तर तिचा एक हात तुटलेला असतो, एक डोळासुद्धा तुटलेला असतो आणि एकदम घाणेरडी दिसते, एकदम मळालेली. तिची आई म्हणते की ही बाहुली घेऊ नको, घाण आहे, फेकून देईला, हिच्यापेक्षा चांगल्या चांगल्या बाहुल्या तुला घरी आहेत, काय तू या बाहुलीच्या नादी लागलेस, ते फेकून दे, घाण आहे, ब्लॅक, फेकून दे. असं म्हणताच ती मुलगी त्या बाहुलीला असं साईडला फेकून देते. साईडला फेकून दिले की हिचा जो 4 वर्षाचा भाऊ असतो तो जातो आणि त्या बाहुलीला घेतो आणि गप्प आपल्या मिठीमध्ये धरतो आणि असं एकदम पाहतो तिच्या आईकडं. तिची आई म्हणते की बाळा, ती बाहुली दिदीने फेकून दिली ना, तू कशाला घेतोय, घाण बाहुली आहे, फेकून दे. पण तो एक मानत नाही त्याच्या आईची. तो म्हणतो की नाही, मला ही बाहुली खूप पसंत आलेली आहे आणि मी ही बाहुली माझ्या घरी घेऊन जाणारच, तू काहीसुद्धा म्हण, ही एक तर ही बाहुली माझ्यासोबत येईल, नाही तर मी तुझ्यासोबत येणार नाही. आता तो मुलगा असल्यामुळं, घरामधला लहान असल्यामुळं घरच्यांचा लाडका होता. आणि एरी पण भारतामध्ये मुलगा झाला ना की लोकं म्हणतात की वंशाचा दिवा आला, त्याचा लाड करतात, डोक्यावर बसवतात, नंतर तो तिथूनच खाली सोडतो, त्या प्रकारचं. तर तो हट्टाहट्टाने मुलगा त्या बाहुलीला आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन येतो. आता घरी आल्याच्या नंतर त्या मुलाचा जो जीव आहे त्या बाहुलीमध्ये इतका अडकतो की बघायचं कामच नाही. जी आई त्याच्यावर प्रेम करते त्या आईकडे दुर्लक्ष, जी बहीण त्याच्यासोबत आतापर्यंत खेळत होती तिच्याकडे दुर्लक्ष, जो बाप त्याच्यासाठी बाहेरून नव्या नव्या गोष्टी आणत होता त्याच्याकडे पण दुर्लक्ष. याचं पूर्ण लक्ष त्या बाहुलीमध्ये. खेळत असला ती बाहुलीसोबत, झोपत असला ती बाहुलीसोबत, जेवत असला ती बाहुलीसोबत, काहीसुद्धा खात असला याच्यामधला अर्धा घास मोडायचा, त्या बाहुलीकडे असा हात करायचा, खा ना, खा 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 खा, तू माझी आहेस ना, खा. जणू की एक असं अटॅचमेंट की ती बाहुली याचीच, यानेच त्या बाहुलीला निर्माण केले. आणि ती बाहुली अशी की बाबा याच्यासोबत बोलतीये, तो त्या बाहुलीसोबत असं बोलायचा, तो त्या बाहुलीच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा. ती बाहुली जसं की त्याला काय प्रश्न विचारते, आता यांना ऐकू नाही यायचं पण त्याला ते ऐकू यायचं, ती बाहुली बोललेली. बरेचसे दिवस गेले, पण दिवसाप्रमाणे या आईवडिलांनी विचार केला की जसे जसे दिवस जातील तसं तसं हा त्या बाहुलीकडं बघणं दुर्लक्ष करेल, जसं की ऑदर खेळण्यासोबत करतो तसं. नवीन नवीन खेळणं आलं की कसं मुलगा नवीन नवीन 2-4 दिवस खेळतो आणि नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करतं, लाथा मारतं, फोडून टाकतं, तोडून टाकतं. तशा प्रकारचं यांना वाटलं की होईल. 2-4 दिवसाचे 4-5 दिवस झाले, 4-5 दिवसाचे आठवडा झाला, आठवड्याचे 15 दिवस झाले, 15 दिवसाचा महिना झाला. याचं वागणं जसं होतं त्याच्यापेक्षा गंभीरतेने याचं वागणं तिच्यासोबत झालं. म्हणजे सुरुवातीला तरी खात भरवत होता, त्याच्यानंतर तर तो तिला शिव्या द्यायला लागला, म्हणजे असा कल्ला करायला लागला, खाल्लं नाही पिल्लं नाही की तू अशी का करतेस, आईच्या समोर सगळ्यांसमोर खात नाहीस, माझ्या माझं एकल्यामध्ये खातेस, अच्छा अच्छा तुला एकल्यात खायचं आहे का, बरं चला आपण रूममध्ये जाऊन तुला खाऊ घालतो. आणि तो तिच्यासोबत रूममध्ये जायचा, त्या बाहुलीला घेऊन रूममध्ये जायचा, कवाड लावायचा आतून आणि कवाड उघडायचा, बाहेर यायचा. जे त्याने हातामध्ये घेऊन गेलेलं असतं भात वगैरे छोट्या छोट्या गोष्टी, ह्या गोष्टी घेऊन गेलेलं असतं ते संपवून बाहेर यायचं. आता ते मुलाचे आईवडील आश्चर्यचकित झाले की हा मुलगा एवढ्या एवढ्या भाताच्यावरही खात नव्हता, आता एवढाला भात खातोय कसा, चपातीला जास्त हात लावत नव्हता, आता एक एक चपाती खातोय कसा. या दोघांच्या डोक्यामध्ये थोडंसं अडकलं आणि त्याच्या आईनं ठरवलं की आता ही बाहुली घराच्या बाहेर मी फेकून देणार. आणि जेव्हापासून ती बाहुली आणली तेव्हापासून तो मुलगा रडणं विसरला, हसणं विसरला आणि यांच्यासोबत राहणं विसरला. जे मुलगा वडील आल्याच्या नंतर वडिलाच्या गळ्यात पडायचा तो मुलगा आज वडिलाकडे बघतसुद्धा नव्हता. ज्या बहिणीसोबत दिवस रात्र खेळायचा त्या बहिणीकडे सुद्धा बघत नव्हता. ज्या आईला जेवण मागायचं त्या आईलासुद्धा बोलत नव्हता. फक्त जेवणाच्या टायमाला जायचा, आई खायला दे, दिलं की घ्यायचा, त्या बाहुलीला उचलायचा, रूममध्ये जायचा, दरवाजा लावायचा, खाऊन पुन्हा भरत बाहेर यायचा. आता हे कन्फ्यूज झाले, आरबळले आणि त्यातल्या त्यात त्या मुलाचं जे शरीर होतं, वजन होतं, ते वजनसुद्धा कमी व्हायला लागलं. जे काय 12-13 किलो वजन होतं ते वजनसुद्धा कमी व्हायला लागलं. आता हे कन्फ्यूज झाले की बाबा इतकं जेवण करतोय तरीसुद्धा वजन कमी होतंय कसं काय. यांना वाटलं की कदाचित काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता त्या मुलाच्या आईला कन्फर्म कळून चुकलं की गडबड या बाहुलीमध्येच आहे. जेव्हापासून ही बाहुली याच्याजवळ आलेली आहे तेव्हापासून याच्या वागण्यामध्ये खूप जास्त परिवर्तन आलेलं आहे आणि आपल्याला ही बाहुली फेकून द्यावंच लागेल आणि जर बाहुली फेकून दिली नाही तर माझा मुलगा माझ्यापासून दूर होईल. तर तिनं प्लॅन ठरवला की आता बाहुली फेकून द्यायची. तिनं प्रयत्न केला नाही असं नाही, तो असताना सुद्धा त्या बाहुलीला फेकून देण्याचा आईनं खूप प्रयत्न केला, पण तो 4 वर्षाचा मुलगा असा रडत होता, असा पडत होता, भांडे आदळत होता, आकात करत होता, जसं की जणू की त्याच्या इतक्या जवळचं कोणीतरी माणूसच मेलंय. ती बाहुली नुसती दूर केली त्याच्यापासून आणि तो 1 मिनिटसुद्धा, 1 सेकंदसुद्धा ती बाहुली स्वतःपासून दूर करायचा नाही.
आता त्याच्या आईला वाटलं की हे असा तर आपल्याला बाहुली फेकू देणार नाही, हा झोपल्याच्या नंतरच ही बाहुली फेकून द्यावं लागेल आपल्याला. त्या रात्री तो मुलगा झोपला. झोपल्याच्या नंतर त्याची आई 4:30-5 वाजता उठली, ती बाहुली घेतली आणि बाहेर डस्टबिनमध्ये टाकून दिली. सकाळी घंटागाडी आली. घंटागाडी आल्याच्या नंतर ती डस्टबिनमधली बाहुली उचलली, तिने ती घंटागाडीमध्ये फेकून दिली. जे कचऱ्या जमा करते ना गल्ली गल्लीमधला, कॉलनी कॉलनीमधला, आणि बाहेर नेऊन फेकून देते शहराच्या, त्या कचऱ्यामध्ये ती बाहुली त्यांनी फेकून दिली तिच्या आईने. मुलगा उठतो. मुलगा उठल्याच्या नंतर ती बाहुली बघतो. बाहुली काय कुठं त्याला दिसत नाही. प्रत्येक जागेत शोधतो त्या बाहुलीला, आवाज देतो बाहुलीला, कुठं आहेस, मी तुला शोधतोय, पण त्याला काय बाहुली सापडत नाही. 1-2 घंटे तो बाहुलीला शोधतच राहतो. त्याची आई त्याच्या मागं चहा पी बाबा, ब्रेड खा बाबा, हे खा बाबा, ते खा बाबा, काही घेणं देणं नाही त्याला. तो फक्त त्या बाहुलीला शोधू लागला आणि अखेरकार त्याला बाहुली ती शोधल्या गेली नाही. तो पलंगावर बसला शांतपणे आणि हळूवार रडायला सुरुवात केली. त्याचं हळूनं रडणं चालू झालेलं आता जोर जोरात रडणं होऊ लागलं. त्याच्या डोळ्यामधलं पाणी थांबत नव्हतं आणि त्याची आई त्याच्यापाशी काही जरी घेऊन आली तो घ्यायचा आणि भेरकर फेकून द्यायचा, घ्यायचा फेकून द्यायचा, घ्यायचा फेकून द्यायचा. अख्खा दिवसभर तो रडत राहिला. संध्याकाळी सुद्धा तो रडत राहिला. संध्याकाळी 3 ते 4च्या दरम्यान त्याला झोप लागली आणि 2 ते 3च घंटे झोपला. परत उठून तो रडू लागला. आता त्याच्या अशा वागण्याने त्याच्या आईवडिलांना सुद्धा झोप येत नव्हती आणि झोपताही येत नव्हतं. त्या आवाजानं कसं झोपणार आहे? आपलं स्वतःचं लेकरू जर असं रडू लागलं तर कोणाचेही आईवडील खूप हे होतात, म्हणजे आरबळून जातात, त्यांना काही सुधरत नाही. तशाच प्रकारे या दोघांचं सुद्धा होऊ लागलं. या दोघांनी त्याला प्रत्येक डॉक्टरकडे दाखवलं. डॉक्टर म्हणला की बाबा याच्या शरीरामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, याला जे पाहिजे ते तुम्ही द्या, तेव्हा तो मुका राहील, हा हट्टी आहे, याला दवाखान्यामध्ये कुठलीही प्रॉब्लेम झाले नाही, दवाखान्यामध्ये आणून तुमचा काही फायदाच नाही. मग त्यांनी एका झाडफूकवाल्या बाबाकडे गेला आणि गेल्याच्या नंतर त्याने पुन्हा त्याच्यावर झाडफूक केली आणि तो सुद्धा म्हणला की जा, आता तुमचा मुलगा आरामशीर घरी झोपी जाईल. आता याच्यामध्ये सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की हिंदू समाज असो, मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, इतर कोणताही समाज असो, प्रत्येक समाजामध्ये ढोंगी पाखंडी राहतातच. तसे ढोंगी पाखंडी यांनासुद्धा भेटला आणि त्यांना तो झाडफूक करून त्यांनीसुद्धा यांना घरी पाठवलं आणि म्हणलं की जा, तुमचा मुलगा आज झोपी जाईल, आजपासून तुमच्या मुलाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तसंच झालं, पण उलटं झालं. ती फॅमिली घरी आली. घरी आल्याच्यानंतर जेवण वगैरे गेलं. याही रात्री त्या मुलानं काहीही खाल्लं नाही आणि फॅमिली सगळी झोपली. झोपल्याच्या नंतर तो मुलगाही झोपला. इकून आई, इकून वडील, मधात मुलगी आणि तिच्या शेजारी तो मुलगा. अर्ध्या रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान त्याच्या आईच्या कानावर एक आवाज पडला हसण्याचा. छोटीशी असं असतं ना <laughs> अशा टाईपचा हसण्याचा तिच्या आईच्या कानावर आवाज पडला. ती उठली, उठल्याच्या नंतर बघते तर तो मुलगा त्या बेडवर नव्हता. आता तो गेला कुठं हे पाहण्यासाठी त्याची आई पलंगाच्या खाली पाहते, त्याच्या आई कोपऱ्यात पाहते, घराच्या जिथं जिथं लपण्यासारखी जागा आहे ती प्रत्येक जागा पाहते की कदाचित हा परेशान करण्यासाठी मला लपला तर नसेल ना, असं त्याच्या आईला वाटतं. तर हा बघतो तर कुठेही त्याला दिसत नाही आणि पुन्हा हिच्या कानावर आवाज येतो तो मुलगा हसण्याचा. आता तो आवाज आल्याच्या नंतर हिला कन्फर्म कळतं की हा माझाच मुलगा आहे. आता तो आवाज येऊ लागला बाहेरच्या हॉलमधून आणि हे झोपले होते सगळे बेडरूममध्ये. ही जाता जाता आपल्या घराची जे लॉक लावलेलं असतं त्या बेडरूमचं ते उघडतं आणि बाहेर जाता जाता विचार येतो हिच्या डोक्यामध्ये की लॉक तर मी आत्ता उघडलं आहे आतून आणि नॉर्मली मुलाचा हात लॉकपर्यंत पोहोचत नाही, इतकं अंतर राहतं कारण की तो छोटा असतो त्यामुळे. मग बाहेरून आवाज येतोय कुणाचा? आवाज तर येतोय माझ्याच मुलाचा, पण हा मधात नाही आहे, मधातून बाहेर गेला कसा? कारण की लॉक खोललेलं नाही आहे, लॉक तर मी आत्ता खोललं. मग ही थोडी भीते आणि भीती भीतीने हळूवार घराच्या बाहेर येते आणि त्या हॉलकडं जात असते. तर तिथं एक छोटासा लॅम्प लावलेला असतो हॉलमध्ये. त्या लॅम्पचा उजेड असा पूर्ण त्या एक साईड पडलेला असतो, अशी बोळी असते, त्या बोळीमधून समोर हॉल असतो आणि बोळीच्या इकडं पाठीमागं एक बेडरूम असतं, त्या बेडरूममधून ही बाहेर आलेली असते आणि थोडा उजेड त्या बोळीमधूनच क्रॉसिंगमध्ये असा या बोळीमध्ये पडतो त्या हॉलमधून. आणि त्या उजेडामध्ये दोन सावल्या दिसतात, एक त्याच्या मुलाची सावली, तो तिच्यासोबत काहीतरी बोलतोय, हसतोय समोरच्या सावलीसोबत, आणि एक अशी सावली, मोठी सावली, मोकळे केस, हातामध्ये 2-3 बांगड्या आणि ती त्या मुलाला चोंबाळते. अशा प्रकारची सावली त्या भीतीवर या साईडला दिसू लागली. हे पाहिल्याच्या नंतर हिच्या पायाखालची जमीन हादरली की बाबा कोण बाई आहे आणि ही आपल्या मुलाला कशी चोंबाळते. ही हळूहळू भीत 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 जाते आणि हलगत तो कोपऱ्यातून पाहते पाहते तर तो तिथे एकला बसलेला, पण त्याच्या पुढं तीच भावली उभी त्यानं ठेवलेली आणि तो तिच्यासोबत बोलतोय. आणि नंतर हा बोलल्याच्या नंतर ही त्या सावलीकडे बघते तर त्या सावली, तिची भावली उभी आहे त्या जाग्यावर, या सावलीमध्ये एक मोठी आकृती, मोठी बाई दिसते, मोकळे केस सोडलेली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तो मुलगा तिला बोलत बोलत हसत असतो. असं पाहिल्याच्या नंतर तो मुलगा याच्या आईकडे बघतो. आईकडे बघितल्याच्या नंतर बोलतो काय, आई तू माझी भावली फेकून दिलती ना डस्टबिनमध्ये, बघ आली माझ्याकडं, मला नाही सोडून राहत ही, कारण की मला ना हिच्यासोबत जायचंय, मला ना ही खूप आवडते, तिच्यापेक्षा जास्त प्रेम करते, हीच माझी खरी आई आहे, असं तिचा मुलगा तिच्याकडे बघून म्हणतो.
तर असं म्हणल्याच्या नंतर ती मुलगी ती ती बाई शांतपणे तिथं खाली बसते आणि ती तिच्या मुलालाच बघत राहते, ऐकत राहते तो काय बोलतो ते. तेवढ्यात तिचं जी नजर आहे ती नजर त्या बाहुलीकडे जाते. बाहुलीकडे गेल्याच्या नंतर त्या बाहुलीची जी मान असते ना, आता ती बाहुली टपराची असते, ती काय जास्त VIP बाहुली नसते, ती घरकन मालीकडे फिरवते. तिचा तो एक डोळा असतो बंद पडलेला, तो डोळा असा फिरवते आणि दुसरा डोळा असा मिचमिच मिचमिच करतो. आणि जो बंद पडलेला डोळा असतो तो डोळा नसतो ना, डोळाच नसतो त्या जागेवर. बंद पडेला काय म्हणतोय यार मी, काय बोलतोय, बंद पडेला अच्छा आईला पुन्हा तिथंच का. त्या डोळ्यामधून एक आळी बाहेर येते, एक अलग प्रकारची चमकीली आळी, ती बाहेर येते आणि फिरत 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 त्या बाहुलीच्या मानेमधून मधात जाते. मधात गेल्याच्या नंतर ती बाहुली स्माईल करते, तोंड असताना ती स्माईल करते आणि अशी मान वाकडी करून तिच्या आईकडे बघते. तिची आई जोरात ओरडते. जोरात ओरडल्याच्या नंतर तो मुलगा त्या बाहुलीला पटकन आपल्या मिठीमध्ये घेतो. त्या मिठीमध्ये घेतल्याच्या नंतर बेडरूममधून तिचा नवरा बाहेर येतो. नवरा आल्याच्या नंतर त्या बायकोला म्हणजे त्या मुलाच्या आईला उठवतो, काय झालं म्हणतो, कशाला इतकी ओरडतेस? तर ती त्या मुलाकडे बोट दाखवते, तिच्या मुलाकडं. तर मुलाकडे बोट दाखवल्याच्या नंतर तिचा मुलगा ती बाहुली आपल्या मिठीमध्ये घेऊन बसलेला असतो. तर तिचा नवरा जातो, त्या मुलाला उचलतो आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन येतो, तिलासुद्धा बेडरूममध्ये घेऊन येतो. पण ती त्या मुलाला भिवू लागली आणि तो मुलगा तिला भिवू लागला. दोघेजणे अलग अलग राहू लागले. आणि का? कारण की त्याच्या मिठीमध्ये ती बाहुली होती. ती बाहुलीचं कृत्य पाहून ही भिवू लागली आणि तो मुलगा याच्यासाठी भिवू लागला की ही त्या बाहुलीला घेऊन पुन्हा बाहेर फेकणार. याच्यासाठी हे दोघंजणं एकमेकांना भिवू लागले. दोघंजणं अलग अलग राहिले. तो इकून आला, ती इकून आली आणि ती सगळा प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला. तिचा नवरा देखील त्या बाहुलीकडे बघतो तर त्याला नॉर्मल दिसते, त्याला काही हे दिसत नाही, त्या बाहुलीमध्ये काय विशेषता दिसत नाही, का हालचाल दिसत नाही. तो तिला म्हणतो की तू येडी आहेस, तू रात्री तुला भास झाला असेल, लेकरू आहे ते लहान, त्या बाहुलीसोबत खेळत असेल आणि तू त्याच्यावर आरोप घेत, तू तू झोपी जा, झोपी जा तू. मग सगळं कुटुंब पुन्हा एकदा झोपतं, पण यावेळेस ती बाहुलीसुद्धा त्याच्यासोबत झोपते. यायच्या अशा कार्यक्रमामध्ये रात्रीचे 3-3:30 वाजले असतील, आता ते सकाळचे 3:30 म्हणले तरी चालतात. तर या माणसाच्या कानावर एक आवाज येतो किचनमध्ये भांड्यांचा. आता भांड्यांचा आवाज आल्याच्या नंतर हा माणूस झोपेतच म्हणतो, यार शबाना इतक्या लवकर का उठलीस, आज उशिरा जायचं आहे, आज रविवार आहे, तुला माहिती आहे ना, आज मला काय ऑफिसला वगैरे जायचं नाही, प्लीज इतक्या लवकर डबा नको करू, झोपी जा. असा हात असा टाकतो टाकतो तर त्याला आढळतं की बाबा एकूण जी बायको झोपलेली असते ती तिथंच झोपलेली आहे. याचे डोळे उघडतात, याला वाटतं की किचन रूममध्ये कोण आहे. आता हा उठतो आणि किचन रूममध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतो, तर याची नजर बेडवर पुन्हा पडते. बेडवर पडल्याच्या नंतर तो मुलगा तिथून पुन्हा गायब, ती बाहुलीसुद्धा गायब. आता हो कोंडी खोलतो आपल्या रूमची, कोंडी खोलले की याच्या दिमागामध्ये पुन्हा तसंच येतं, त्याच्या बायकोच्या दिमागामध्ये आलं लॉक खोलता वेळेस की लॉक मधातून ऑफ आहे, कोंडी लावलेली आहे, मुलाचा हात लॉकपर्यंत पोहोचत नाही. हा मुलगा गेला कुठं? हा सुद्धा तिच्यासारखाच पलंगाखाली पाहतो, कुठं बसलाय का, त्या बाहुलीसोबत खेळतोय का, सारे कोपरे पाहतो त्या रूमचे, याला कुठेही दिसत नाही. पूर्ण लाईट टाकतो रूमचा, काहीच दिसत नाही याला. म्हणतो आईला यार गेलो कुठं? किचन रूममधून भांडे पडण्याचा आवाज येतो. लॉक उघडतो, किचन रूममध्ये जातो. कदाचित वाटलं असेल की किचन रूममध्ये जाऊन काय चॉकलेट वगैरे त्या फ्रीजमधलं खात असेल. जातो तर त्या किचन रूममध्ये गॅसवर एका भगुन्यामध्ये मटण शिजत असतं, मांस. त्या फ्रीज उघडा आहे, फ्रीजमधलं मांस काही त्या किचन ओट्यावर पडलेलं असतं, कापलेलं असतं, त्याच्यातलं काही मांस त्या भगुन्यामध्ये असतं, त्याच्यावर झाकलेलं असतं आणि ते शिजत असतं. हा त्या किचन रूममध्ये जातो आणि बघतो की इकडं मांस शिजतंय, इकडं किचन आपलं फ्रीज ओपन आहे. याला वाटतं कोणी चोर वगैरे ते नाही ना. त्या किचन रूममधला पडलेला तो एक रॉड असतो साईडला ठेवलेला, काठी जाळ काढण्यासाठी, ती काठी उचलतो, कुणी असलं तर मारायला, अशी दोन्ही हातात धरतो आणि बघतो. तर ते जे फ्रीज आहे त्या फ्रीजच्या या साईडला थोडासा एक कोणटा असतो, त्या कोणट्यामध्ये त्याला फुसफुसण्याचा आवाज येतो. याला वाटलं की कदाचित हा इथं बसलेला असेल चोर. तो काठी घेतो आणि इकडे असा येतो आणि असा उजारतो की मारणारच, की त्याला दिसतं की त्याचा मुलगा त्या कोणट्यामध्ये बसलेला आहे आणि त्याच्यासोबत ती बाहुली बसलेली आहे. याने उजारलेलं पाहतो आणि त्याचा मुलगा याच्याकडे बघतो आणि म्हणतो, पापा काय करताय तुम्ही? हा काठी खाली करतो, विचारतो तू इथं काय करतोय? गॅसवर ते ठेवलंय कोणा? ते मटण कापलंय कोणा? इथं कोणी आलंय का दुसरं? तो म्हणलं की हो, ही माझी आई. तो माणूस मग तुझी आई? अबे भावली आहे बी ती, तिला आई वगैरे काय म्हणू नको, चाल रूममध्ये चाल. तो म्हणते नाही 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 नाही, माझ्या आईला भूक लागली आहे, तिनेच ते मटण कापलंय, त्याच्यात ठेवलंय, ती म्हणली की खूप भारी भाजी करते मी आणि ती भाजी आपण दोघंजण खाऊ, अशी माझी आई बोलली मला. येडे झाले काय तुम्ही? अरे यार हे मुलगा पागल वगैरे झाला काय? त्याच्या बापाला वाटतं ना हे असं कसं भैताल्या भैताल्या बाता करतोय. तो त्याच्या बायकोला हाक मारतो. बायकोला हाक मारल्याच्या नंतर बायको दचकन उठते, कारण की तिच्यासोबत काही घटना झालेली असतात. ती गडबडीनं बाहेर येते. बाहेर आल्याच्या नंतर बघते किचनमध्ये, तर तेच बघून फ्रीज ओपन, तिचा बाप, ते तिचा नवरा असा उभा राहिलेला, ते पोरगं खाली बसलेलं, ती त्या बाहुलीला बघून भीते आणि याच्या आडंगी लपते. ते काय झालं? हा तिला प्रकार सांगतो, हे असं असं म्हणतोय म्हणून. मग त्याची बायको त्याला म्हणते की मी काय खोटं सांगू लागले का तुम्हाला?
हे असंच करायले. आता तुम्ही विचार करा, अख्ख्या घरामध्ये कोणी नाही, दरवाजा पूर्ण लॉक आहे, घरामध्ये येण्याची कुठंच कुणाला जागा नाही आहे. मटण चिरलं कसं असेल, त्या भगुण्यात टाकलं कसं असेल, आणि भगुन उघडता तर एकदम सुगंधित वास त्या मटणाचा, एकदम खतरनाक वास. यांनी पाहिल्याच्यानंतर, यांनी वास आल्याच्यानंतर यांनासुद्धा वाटेल की ते मटण खाऊन बघावं. आता मी तुम्हाला सगळ्यात अगोदर म्हणलं होतं की मुस्लिम समाजामध्ये एक गोष्ट खूप कॉमन आहे, ती गोष्टमध्ये मटण, मांस. त्यांच्या घरामध्ये मांस खाणं हे खूप कॉमन आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये नाही. काही जणांच्या घरामध्ये जमतं आणायला, काही जणांच्या घरामध्ये जमत नाही, आणि मुस्लिम समाजामध्ये ही गोष्ट चालते. तर यांच्या घरामध्ये सुद्धा फ्रीजमध्ये थोडंसं मांस होतं, ते मांसच त्या गॅसवर शिजू लागलं. आता हे दोघंही जण कन्फ्यूज झाले आणि बघता बघता त्या कन्फ्युजनमध्ये सकाळ झाली, कारण की सकाळचे 3:30 वाजलेच होते, 3:30-4च्या दरम्यान टाईम झालाच होता. या सगळ्या भानगडीमध्ये विचार करण्यामध्ये, डिस्कशन करण्यामध्ये सकाळ झाली. सकाळ झाल्याच्या नंतर यांनी पटकन त्याला उचललं, उचलल्याच्या नंतर गाडीमध्ये टाकलं आणि मौलानापाशी गेले. मौलानापाशी गेल्याच्या नंतर तो जो मौलाना होता झाडफूक करणारा, यांना घरी पाठवलं होतं, त्यांच्यापाशी गेले. त्यांच्यापाशी गेल्याच्या नंतर ही सगळी प्रॉब्लेम त्याला सांगितली. त्याला सांगितल्या सांगितल्या त्याची फाटली. तो म्हणला की बाबा आपल्या बसची ही गोष्ट नाही आहे, तुम्ही मोठ्या दर्ग्यामध्ये जा, तिथे एक मौलाना आहे, त्यांचं असं असं नाव आहे, त्यांच्यापाशी जा, त्यांना ही प्रॉब्लेम सांगा, ते तुम्हाला याचं सोल्युशन देतील. तर तिथून ते निघतात, मोठ्या दर्ग्यामध्ये जातात. गेल्याच्यानंतर त्या मौलानाला सगळं काही सांगतात की बाबा आमच्यासोबत असं असं घडलेलं आहे. तो मौलाना म्हणला की जे काही घडले ना ते सगळं या भावलीमुळं घडलेलं आहे, आणि ज्या जागून तुम्हाला ही भावली भेटलेली आहे तिथं कुणीतरी टाकली असावी करणी वगैरे करून किंवा काही जादूटोणा टाकून, आणि ही भावली तुमच्या मुलांना खूप आवडली. आणि आवडण्याचं सुद्धा असं कारण आहे की ही भावली त्याला बोलते, त्याला सांभाळते, चोंभाळते, आईसारखी माया करते, त्याच्यामुळंच तो मुलगा या भावलीच्या सानिध्यात आलेला आहे. आता तुम्ही दोघेही जण कामामध्ये बिझी असता, त्यामुळं तुम्ही तुमच्या मुलाला वेळ देत नाहीत, त्याच कारणामुळं ही भावली त्या मुलाच्या जवळ आलेली आहे. मी काही करतो, काही जादू वगैरे दूर करण्याचा प्रयत्न करतो, तरी पण काही जास्त शक्यता नाही. आणि जर याच्यामधून जर तुम्हाला बाहेर काढायचं असेल तर खास करून या मुलाच्या आईनं याच्यावर प्रेम दाखवावं, याला जेवढं प्रेम पाहिजे तेवढं प्रेम द्यावं, जसं की एखादी आई आपल्या मुलाला देते. दुर्लक्ष करू नका. जादूटोणा तर मी दूर करेनच, पण तुम्हीसुद्धा ही गोष्ट करा, कारण की ही गोष्ट विसरायला छोट्या मुलाला खूप वेळ लागतो. जर त्याच्यापेक्षा बेटर जर भेटलं तर तो ती गोष्ट विसरून जातो. ही माणसाची प्रवृत्ती आहे, एका गोष्टीपेक्षा बेटर भेटले की तो आपल्या जवळची गोष्ट विसरतो. आणि तसंच झालं, मुलाने जादू टोणा केला, झाडफूक केली, त्या दर्ग्यावरची शाल वगैरे त्या मुलाच्या अंगावर टाकली, त्याला थापटलं थोपटलं, तो जरा म्हणजे व्यवस्थित झाल्यासारखा वाटला. त्या मुलाने ती बाहुली घेतली म्हणे आणि जवळ ठेवली आपल्या. त्याने त्या बाहुलीसोबत काय केलं ते माहीत नाही, पण त्या दिवसपासून त्या मुलासोबत अशी कुठलीही प्रॉब्लेम झाली नाही. जितका वाळला होता तेवढा 15-20 दिवसामध्ये पुन्हा रिकवर झाला. जेवढ्या दिवसामध्ये तो वाळला होता आणि जेवढ्या दिवसामध्ये तो बिघडला होता तेवढ्याच दिवसामध्ये तो रिकवर झाला. आणि यानंतर त्या फॅमिलीनं बाहेरची कोणतीही वस्तू आपल्या घरात अजिबात आणली नाही. आणि त्यांनी असं सुद्धा सजेस्ट केलं की बाबा कोणत्याही धर्मात असो, लेकरा बाळांना तुम्ही आईवडिलाचं प्रेम थोडं जास्त द्या, कारण की आईवडिलांचं जे प्रेम असतं ते प्रेम खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये खूप मोठी जास्त ताकद असते. जी गलती आम्ही केली आहे ती गलती दुसरं कोणीही करू नये यासाठी आम्ही आमची स्टोरी तुम्हाला शेअर करतो आहे, असं त्या फॅमिलीने आपल्याला सांगितलेलं आहे. तर त्यांची गोष्ट खरी आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली? स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करत जा यार. तुमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला खूप जास्त मोटिवेट भेटतं, मोटिवेशन, मोटिवेट, हा मोटिवेशन भेटतं. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.